जय महाराष्ट्र. रात्रीचा भाग तुम्ही पाहिला असेल आणि खूप बोरिंग होता. तुम्हाला पण बोरिंग वाटला का नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पाहिला असेल आत्ता चर्चेमध्ये जे सोशल मीडियावरती आहे ते म्हणजे जान्हवी हिने विधान केलेलं होतं पॅडीदादावरती, पॅडीदादाच्या करिअरवरती, जे की कोणालाच पटलेलं नाहीये, ते अख्ख्या महाराष्ट्राला नाही पटलेलं. खास करून तर जे फेमस आहेत, जे स्टार आहेत ते लोक तर जास्त करून त्याच्यावरती कमेंट करतात, आवर्जून कमेंट करतात सोशल मीडियावरती. खरं तर जान्हवीला हे तर शोभलंच नाहीये. कोणाकोणाला माहीत नसेल तर मी सांगते की जेव्हा टास्क चालू होता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहिलं असेल की तेव्हा पॅडीदादाचा रोल येतो, सत्य असत्य असा टास्क चालू असतो. पॅडीदादा आल्यानंतर म्हणतो की खरंच thank you, तुम्ही मला असं म्हणजे असं तुम्ही बोलला. तर त्यानंतर निकी त्यांना बोलते की आपल्या महाराष्ट्र संस्कृतीमध्ये हात जोडायचा असतं, हात द्यायचा नसतो. आणि तेव्हा खरंच खूप घाण बोलली निकी. आणि त्याच्यानंतर जान्हवी एवढी चिडलेली होती, टास्क झाल्यानंतर जान्हवी पॅडीदादाला बोलते की आयुष्यभर ढोंग करत आलाय, नाटकं करत, आणि आता हे तिथं पण हेच करताय. तर खरंच खूप वाईट बोलली जान्हवी, कारण जान्हवीने जेवढं काम केलं नाही तेवढं पॅडीदादाने काम केलंय. जान्हवी जन्मली नाहीये, सोशल मीडियावर तरी एवढं येते की जान्हवी जन्मली नव्हती तेव्हा ती पॅडीदादाने काम करायला चालू होतं. आणि खरंच एखाद्याच्या ह्याच्यावरती असे कमेंट करायला नाही पाहिजे, खरंच शोभत नाही हे जान्हवीला आणि निक्कीला. जान्हवी निक्की टास्क चांगले खेळतात पण अशा इथून खूप खराब आहेत, इथून खूप खराब कमेंट पास करतात, खरंच त्यांना शोभत नाहीये. आणि कोणाकोणाला वाटतं की जान्हवीने पॅडीदादाची माफी मागितली तर नाटक होतं, ढोंग केलेलं होतं, कारण तिला माहिती होतं की बिग बॉसचा एपिसोड जो विकेंडचा वार असतो रितेश सरांचा, तो सॅटर्डेला शूट होतो, तेव्हा एकच दिवस मध्ये राहिलेला. त्यानंतर आपण आपल्याला तो बोलणं खावं लागणार आणि आपण अशी कमेंट पास केली. त्यानंतर तिनं तिला माहिती होतं की पाठीमागच्या वेळी निकीने एक कमेंट पास केली होती तर आणि वर्षाताईंवरती, आणि निकीने नंतर जाऊन सॉरी बोलली होती, तर सर रितेश सर बोलले होते की हे सॉरी सॉरी नव्हतं, हे फक्त एक असं वरचेवर बोलण्यासाठी नाटक होतं. तेव्हा हिला कळलं की आता रितेश सर मला असं बोलतील, तर तिने रडून दाखवलं, रडली टीमच्या समोर आणि मग तिने माफी मागण्याचा प्रयत्न केला. आणि हे खरंच खूप चुकीचं होतं. खरंच माफी जर मागायची असती तर तेव्हा ती ही शब्द बोललीच नसती. हा, रागामध्ये बोलली तर बोलली होती तर तिने परत जाऊन माफी मागायची होती ना, नंतर तिने माफी नाही जाऊन मागितली, नंतर रडायचं नाटकं केलं. ते जवळ पॅडीदादा आले, मग पॅडीदादांची माफी मागितली, कारण काय तर तिला माहिती होतं रितेश सर येणार आहेत, आता ते झापणार आहेत रितेश सर. कारण कोणाकोणाला वाटतं तिनं नाटक केलं, नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि आताचा येणारा भाग तर खूप छान आहे, तो पण पाहायला विसरू नका. आता पण खूप छान टास्क येणार आहे, तो म्हणजे नॉमिनेशनचा, आणि अरबाज परत त्याची रुबाबदारी दाखवणारच आहे. चला तर हा व्हिडिओ इथं संपवते, तोपर्यंत जय महाराष्ट्र.